नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचा मसाला डाळ तडका. तर व्हिडिओची रे रेसिपी पूर्ण पाहायचा असेल व्हिडिओ तर व्हिडिओला तुम्हाला लास्टपर्यंत पाहावा लागेल. तर चला पाहूया पुढील रेसिपी.
तर सर्वांना शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत सात वाजलेले आहेत. तर आता तर मी आता बनवणार आहे आज जास्त काही म्हटलं भाजी वगैरे नाही बनवायची. सकाळची टोमॅटोची चटणी आहे आणि भाकरी बनवायची आहे. तर म्हटलं आज फक्त साधं सिंपल असे ना, आमचे आहो म्हटले की आज डाळ भात बनव, ती पण मसालावाली डाळ बनव. तर माझ्या मुलीला पण लई आवडते मसाला डाळ. तर मसाला डाळ म्हणजे कशी तुम्ही म्हणसाल मसाला म्हणजे कशी, तर तुम्हाला मी दाखवते काय काय लागणार आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, मी तीन प्रकारच्या नाही चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, जे की पाहू शकता. बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, मसूरची डाळ आहे आणि उडदाची पण डाळ आहे आणि मुगाची पण, म्हणजे अशा पाच सहा प्रकारच्या डाळी आहेत. तर हे पाहू शकता तुम्हाला काळं दिसत असेल ती उडदाची डाळ आहे आणि हे जे तुम्ही पाहू पाहत असाल ना तर ही मुगाची आहे. तर अशा सगळ्या मिक्स डाळींचं मी ना म्हणजे कोणी बोलतं वरण, कोणी बोलतं डाळ, तर मसाला डाळ बनवायची. खरंच खूप टेस्टी लागते खायला आणि एकच नंबर. तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर म्हणजे असं, आणि डाळ भात तर ए म्हणजे भाताबरोबर तर एकच नंबर लागते. तर मी आता कुकर लावणार आहे पहिल्यांदा. ही जाण डाळ आपल्याला डायरेक्टली बनवायची, असं नाही की पहिले शिजून घ्यायची आणि मग, तर मी डायरेक्टली बनवते. तर कशी बनवायची, अगदी कमी वेळामध्ये बनवून होते आणि झटपट पण होते आणि खायला पण खूप झटपट बनवले डाळ खूप टेस्टी पण लागते. तर याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार, तर तुम्हाला डाळ तर मी डाळ दाखवली. तुमच्याकडे ज्या समजा दोन तीन डाळी असेल तर त्याची सुद्धा छान होते, फक्त आपला मसाला घालून बनवायची आहे. तुमच्याकडे जर उडीद वगैरेची नसेल तरी फक्त तीन आपल्या मसुराची डाळ, तूर डाळ, मूग डाळ असली तरी चालेल. तर याच्यात आता आपण ना पाणी टाकून ठेवायचे एक दहा मिनटं, जेणेकरून आपली डाळ ना छान गळली जाते. म्हणून आपला दहा मिनटं आहे ना आपल्याला याच्यामध्ये ना पाणी टाकून ठेवायचे. तर आता पहिल्यांदा हिला धुवून घेऊया आपण. तर आता इथे मी डाळ धुवून घेते. बघा किती खराब पाणी निघते. आता याच्यात आपण पाणी टाकू, दोन तीन पाणी मी धुतले मी. तर आता मी याला याच्यामध्ये बघा पाणी टाकून ठेवायचं आता डिश भरून. तर इथं मी साईडला ठेवून घेणार आहे. आणि जेव्हा करता वेळेस परत एकदा धुवून घ्यायची डाळ आपल्याला, तोपर्यंत ही छान अशी भिजून जाते डाळ आणि आपल्याला जास्त वेळ शिजावं लागत नाही. गळले भिजलेली डाळ ना लगेच गळून जाते. तर आता ही आपण तोपर्यंत आहे ना काय काय टाकायचे त्याची तयारी करून घेऊ. तर इथं मी आता चाय बनवायला पहिला चाय पिऊन घेते आणि मग तुमच्याशी रेसिपी शेअर करते.
तर आता इथं मी कुकर ठेवलं, एक साईडला मला डाळ बनवायची आणि एक साईडला मी भात लावलेला आहे जिरा राईस. तर इथं तयारी करून ठेवली डाळ बनवण्यासाठी. तर कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची असं घेतलेलं आहे आणि लसूण. तर एवढ्यातच मी डाळ मसाला तडका बनवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पहा. तर इथं आहे ना जिरी वगैरे टाकली, मग जिरी मोहरीची फोडणी दिली पहिल्यांदा, त्याच्यानंतरला कढीपत्ता टाकला. कढीपत्ता टाकल्यानंतरला छान दोन तीन मिरच्या टाकल्या, उभ्या कापून टाकल्या, पूर्ण असे तुकडे करून नाही टाकायचे. तर त्याच्यानंतरला आहे ना मग का थोडंसं कांदा वगैरे फ्राय करून घ्यायचा. कसा कांदा फ्राय झाल्यानंतर डाळीला टेस्ट छान येते. तर कांदा हा पातळ उभा असा कापून घ्यायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी, दोन ते चार मिरच्या घेतल्या. तुम्हाला जर तिखट नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर तिखट डाळ छान लागते. नंतरला लसूण टाकायचा, लसूण लगेच नाही टाकायचा कारण का लसूण कधी कधी जळतो म्हणून. त्याच्यानंतरला मग छान असं आहे ना गावरान लसूण असल्यावर वास खूप छान येतो. त्याच्यानंतर टमॅटो टाकायचं आहे. ते पाच ते दहा मिनटं आहे ना टमॅटोला पाणी सुटतपर्यंत छान फ्राय होऊन द्यायचं आहे. जोपर्यंत टमॅटोला पाणी नाही ना सुटत तोपर्यंत डाळ आपली छान नाही होत. तर पाहू शकता छान असे आपला टमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. त्याच्यानंतरला त्याच्यात हळद, जे काही मसाले आहेत आपले गरम मसाला, सांबार मसाला, हळद ते मी टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तिखटवाला लाल तिखट नाही, नॉर्मल तिखट आहे, घरचा मसाला.
रोज मी ना जिरा राईस बनवणार आहे. तर हा माझ्याकडे तांदूळ आहे जे की आपण बिर्याणी वगैरे बनवतो तो.
त्याच्यानंतरला इथं पाहू शकता मी जिरा राईस बनवणार आहे.
तर पाहू शकता हा तांदूळ आहे. तर मी आता हा कुकरमध्ये ना छान असं धुवून मी जिरा राईस पण बनवणार आहे. डाळ मसाला डाळ आणि जिरा राईस ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खरंच खूप भारी लागतं. तर आता मी हे तांदूळ आहे ना धुवून मी याच्यामध्ये कुकरमध्ये कुकर लावून घेणार आहे. तर आता इथं तांदूळ सुद्धा ना धुवून घेणार आहे मी. तर आता याच्यात पण ना पाणी ठेवले, स्वच्छ धुतले तांदूळ पाहू शकता. आता हे पण असं ठेवायचं पाच मिनिटं. तोपर्यंत आपण इथं कुकर ठेवलंय. कुकरमध्ये जिरं वगैरेची फोडणी द्यायची, तेल टाकायचं. तर इथं आहे ना आता मी थोडंसं जिरं टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. त्याच्यानंतर हे जे तांदूळ आहे धुतले ते टाकून घ्यायचे त्याच्यात. तर याच्यात आता थोडं पाणी टाकून घेतलंय आणि थोडंसं ना मीठ टाकायचं आपल्याला.
तर आता पाहू शकता एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, जेणेकरून भात ना आपला चिकट नाही झाला पाहिजे, सुटसुटीत भात झाला पाहिजे. त्याला आता आहे ना दोन शिट्ट्या घ्यायच्या.
तर इथं पाहू शकता आपले जिरा राईससुद्धा तयार झालेला आहे. बघा भाताची जी शीता आहे ती किती मोठे मोठे होतात आणि खायला खरंच आपण जो हॉटेलमध्ये खातो ना तसाच भात बनतो. त्याच्यानंतर डाळ तर पाहू शकता एकच नंबर झाली आणि मसाला डाळ म्हणजे ना अप्रतिमच. तर आम्हाला अशी डाळ खूप आवडते. तर कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जे हॉटेलमध्ये खातो ना तशीच टेस्ट सेम टू सेम लागते, फक्त बनव बनवायची व्यवस्थित पाहू शकता. तर खरंच कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा.